सांगलीपासून आठ किलोमीटर अंतरावर कर्नाळ नांद्रे परिसरात बिबट्याचा वावर आढळून आला असून वन विभागाने खात्री करून लोकांना सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. नावरसवाडीमधील पोलीस पाटील यांनी शनिवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास वन विभागाला फोन करून बिबट्या पाहिल्याचे कळवले. कर्नाळ नांद्रे रस्त्यावरील नवीन झालेल्या पुलाच्या जवळ दोन महिलांनी बिबटा पाहिला आहे. माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी व वनपाल तुषार भोरे हे जागेवर पोहोचले. जागेची पाहणी केली असता बिबटा या वन्य प्राण्याच्या पाऊलखुणा दिसून आल्या. या परिसरात फिरती करताना बिबट्याचे दर्शन वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना झाले. तीन ते चार वर्ष वयाचा बिबट समक्ष पाहिल्याने वन विभागाने पोलीस पाटील व इतरांना सांगितले. बिबट त्याच्या त्याच्या मार्गाने निघून जाईपर्यंत वन विभाग थांबून होते. तो तिथून निघून गेल्यानंतर वन विभाग माघारी गेले. पण पुन्हा काही तासांनी बिबट तिथून काही अंतरावर नांद्रे येथील रहिवासी शेटे यांनी गावाकडे जात असताना रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास दिसून आला. त्यांनी रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना याबाबत माहिती दिली व त्याचे मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. त्यांना पाहून बिबट उत्साहात निघून गेला. गेली तीन वर्षे सदर परिसरात त्याचा वावर दिसून आल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. तो कर्नाळमधील ओढ्याच्या कडेने फिरती करत असल्याचे बऱ्याच वेळेस आढळून आले आहे. हा ओढा भोसे, कवठे, शिरगाव, कर्नाळ, नावरसवाडी, डिग्रज हद्दीच्या गावातून वाहत कृष्णेला मिळतो. ओढ्याच्या कडेने दाट झाडी आहे. वर्षभर ओढ्याला भरपूर पाणी असते. या कारणाने बिबट बरेच दिवस याच भागात फिरती करताना दिसून आला आहे. त्याने अजून कोणावरही हल्ला केलेला नाही अथवा पाळीव जनावर पशु मारल्याची घटना निदर्शनास नाही आहे. परिसरातील नागरिकांना सावधगिरी बाळगावी असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे.